तर बांधवांनो, आज आपण अशा शिवलिंगाचं रहस्य जाणणार आहोत की या शिवलिंगावरती 12 वर्षातून एकदा वीज कोसळते आणि या शिवलिंगाचे तुकडे होतात आणि परत तुकडे होऊन हे शिवलिंग जोडलं जातं. तर बांधवांनो, असं हे रहस्यमय मंदिर भगवान शिवशंकराचं हिमाचल प्रदेशमध्ये पार्वती आणि व्यास नदीच्या संगमावरती कुल्लू घाटी आश्वरी नावाचं गाव आहे. बांधवांनो, या ठिकाणी भव्य असं मंदिर आहे. 2400 मीटर उंचीवरती हा डोंगर आहे बघा, एवढा उंच, आणि ह्या डोंगरावरती भव्य असं शिवमंदिर आहे. या शिवलिंगालाच बिजली शिवमंदिर म्हणतात. काय आहे याचं रहस्य? तर बांधवांनो, तर या शिवलिंगावरती वीज का पडते आणि या ठिकाणी भगवान शिवशंकर कसे प्रकट झाले, एक सुंदर अशी रहस्यमय कथा आहे, ती आज आपण ऐकणार आहोत. बांधवांनो, हा पवित्र श्रावण महिना आहे. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला त्या ठिकाणी मिळेल बघा, या व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला मिळेल. त्यासाठी बांधवांनो, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा. आणि आजही त्या ठिकाणी वीज पडते 12 वर्षानंतर. ज्या गावातून व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर या शिवलिंगावरती 12 वर्षातून एकदा वीज पडते बघा, मंदिराच्या वरून बरोबर खाली, आणि या शिवलिंगाचे तुकडे होतात. या भव्य मंदिराच्या समोर एक खांब आहे, या खांबावर सुद्धा वीज पडते आणि तिथून वीज सरळ मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये जाते आणि शिवलिंगाचं तुकडे करते. या हिमाचल प्रदेशच्या कुल्लूजी घाटी आहे, त्या उंच अशा डोंगरावरती भगवंत आले कसे आदिनाथ, ते आपण प्रथम पाहूया. तर बांधवांनो, एकदा भगवान शिवशंकर आणि स्वर्गाचा राजा इंद्र यांच्यामध्ये एकदा वादविवाद झाला. भगवान शिवशंकर आहेत ते अखंड सृष्टीचे मालक, सगळ्या देवांना निर्माण करणारे. त्यांना राग आला भयंकर. राग आल्यानंतर भगवान शिवशंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि या तिसऱ्या डोळ्यातून निघणारी जी ताकद आहे तो अग्नी इंद्रदेवाच्या पाठी लागला. अग्नी इंद्रदेव जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होते. इंद्रदेव अखंड या सृष्टीमध्ये पळत होते. कारण बांधवांनो, भगवान शिवशंकराच्या तिसऱ्या नेत्रातून सुटलेला जो अग्नीचा गोळा आहे त्याच्या समोर कुणी आलं तर तो भस्म होऊन जाणार हे निश्चित ठरलेलं होतं. इंद्रदेवाला कुणीही वाचू शकत नव्हतं. त्यावेळेला सगळ्या देवांनी सांगितलं की हे इंद्रदेवा, भगवान शिवशंकराला तू शरण जा आणि ज्या वेळेला तू शरण जाशील त्यावेळी तुला भगवान शिवशंकर माफ कर. आणि बांधवांनो, भगवान शिवशंकरला इंद्रदेव शरण गेला, गुडघे टेकले. देवाला शरण गेल्यानंतर देव माफ करतोय निश्चित. सगळ्या देवांनी सांगितलं महादेवांना, महादेवा तुम्ही हो, इंद्र हा स्वर्गाचा राजा आहे, इंद्र जर गेला तर स्वर्गाची अवस्था बेकार होईल, देवा तुम्ही माफ करा या इंद्राला.
त्यावेळेला बांधवांनो भगवान शिवशंकरांनी इंद्रदेवाला माफ केलं. परंतु त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी सांगितलं की माझ्या तिसऱ्या नेत्रातून निघणारी जी ताकद आहे आता मी परत माघारी घेऊ शकत नाही, मला कुठंतरी हिला सोडावी लागल. कारण बांधवांनो धनुष्यातून सुटलेला जो बाण आहे परत माघारी घेता येत नाही. जसं की ब्रह्मदेवांनी सोडलेलं ब्रह्मास्त्र परत माघारी घेता येत नाही. देवादिविष्णू देवांनी सोडलेलं सुदर्शन चक्र ते सुद्धा सोडलं तर काहीतरी करावंच लागतं, म्हणजे जीव घेतच ते. आणि त्यावेळेला बांधवांनो महादेवांनी सोडलेली जी ताकद होती, तिसऱ्या नेत्रातून सोडलेली अग्नी, ती महादेवांनी समुद्रामध्ये नेऊन सोडली. अग्नी ती समुद्रात गेली बघा. आणि बांधवांनो समुद्रामध्ये एक मच्छी होती, मच्छी कन्या होती, जलपरी म्हणा. या मच्छी कन्येनं ही अग्नी गिळली ताकद, आणि ती गर्भवती राहिली. सुंदर असा एक पुत्र त्या ठिकाणी जन्माला आला आणि त्याचं नाव जालिंदर आपण ऐकलं असेल. बांधवांनो जालिंदर हा राक्षस कुळात जन्माला आला, म्हणजे राक्षसी वृत्ती होती. भयंकर असा हा जालिंदर पुढे तपचारा करू लागला. कारण बांधवांनो जालिंदर हा भगवान शिवशंकराचा अंशच आहे. या जालिंदरकडे सुद्धा भयंकर अशी ताकद होती. भगवान शिवशंकराचा अंश, तो सुद्धा त्रिशूल धारण करत होता, परंतु तो डाव्या हातात त्रिशूल धारण करायचा, भगवान शिवशंकर उजव्या हातात. भगवान शिवशंकर तर त्रिनेत्रधारी आहेत, त्यांची इतकी ताकद नव्हती, परंतु ताकद ही निश्चित होती, भरपूर ताकद होती. आता हे सगळं देवादेव इंद्रदेवांना माहित होतं की हा महादेवांचा अंश आहे. आणि हा जालिंदर घोर अशी तपचार्या करत होता, अनेक शक्ती निर्माण करत होता. आता इंद्रदेवाला काळजी वाटू लागली की हा जालिंदर जर मोठा झाला तर माझं इंद्राचं पद घेईल. म्हणून इंद्रदेवाने या जालिंदरला बऱ्याच वेळा मारण्याचा प्रयत्न केला, परंतु या प्रयत्नामध्ये इंद्राच्या हातून या जालिंदरच्या आईचा मृत्यू झाला. त्यामुळं या जालिंदरला फार राग होता इंद्रदेवाचा. तर बांधवांनो हा जो राक्षस होता हा महाभयंकर होता. तिथल्या तो प्रजेला त्रास द्यायला लागला, आजूबाजूला त्रास द्यायला लागल्यानंतर साधू ऋषी मुनी यांनी भगवान शिवशंकराच्याकडे प्रार्थना केली की या जालिंदरचा काहीतरी बंदोबस्त करा. तर बांधवांनो जालिंदरला मारणं फार अवघड होतं. कुठलीही देवी देवता दुसरं कुणीही जालिंदरला मारू शकत नाही. फक्त एकच शक्ती देवादेव महादेव मारू शकत होते. म्हणून महादेव त्या हिमाचल जो प्रदेश आहे त्या ठिकाणी आले आणि घनघोर असं युद्ध महादेवांचं जालिंदरमध्ये चालू झालं. अनेक अस्त्र एकमेकावर फेकत होती, कारण जालिंदर सुद्धा भगवान शिवशंकराचा अंश होता, त्यामुळे त्याच्याकडे बी ताकद भरपूर होती. परंतु शेवटी बांधवांनो देवादेव महादेव आहेत, महादेवांनी विजेला आमंत्रण दिलं, म्हणजे वीज आहे आव्हान केलं आणि जोरात आकाशातून वीज कडडली आणि या जालिंदरच्या मस्तकावर पडली. आणि त्यावेळेला महादेवांनी आपला त्रिशूल या जालिंदरच्या डोक्यात रोवला. बांधवांनो आज जे भव्य असं सुंदर मंदिर आहे उंच पर्वतावरती त्या कुल्लू घाटीच्या, त्या ठिकाणी जालिंदर पडला खाली, त्रिशूल आपला त्या ठिकाणी रोवला त्या डोक्यावरती. महादेव स्वतः राहिले बघा, म्हणजे शिवलिंग तयार झालं या जालिंदरच्या डोक्यावरती. तर बांधवांनो जालिंदरचा पूर्ण मृत्यू झालेला नाही, म्हणून बांधवांनो आजही 12 वर्षानं परत वीज जोरात कडाडते आकाशात.
आणि त्या महादेवाच्या मंदिरावरती वीज पडते आणि नंतर खाली गाभाऱ्यात शिवलिंगावरती वीज खाली येते आणि त्या शिवलिंगाचं तुकडे होतात प्रत्येक 12 वर्षांनी. आणि नंतर बांधवांनो, त्या ठिकाणचे जे पुजारी आहेत त्या गावात जातात आणि त्या गावामधून मक्खन मागून आणतात. ते मक्खनाने परत ते शिवलिंग म्हणजे तुकडे गोळा करून जसंच्या तसं जोडतात आणि जोडल्यानंतर परत शिवलिंग ते मजबूत होतं आपोआप. बघा, एवढं चमत्कार आहे त्या ठिकाणी. त्या मंदिराच्या पुढं उंच असं एक खांब आहे आणि त्या खांबावरती वीज पडते बघा. कधी खांबावरती पडते तर कधी मंदिराच्या शिखरावरती पडते. आणि बांधवांना, त्या ठिकाणी जालिंदर आजही जिवंत आहे असं लोक तिथले मानतात, कारण तो पूर्ण मेलेला नाही. कारण जसा भूकंप होतो तसं काही वर्षानं त्या ठिकाणची भूमी हलली जाते, म्हणजे जालिंदर हलतोय तो आजही म्हणतात, लोकांचं मत आहे त्या ठिकाणच्या. तर बांधवांनो, या जालिंदरला मारण्यासाठी आजही प्रत्येक 12-12 वर्षांनी ही वीज आकाशातून मंदिरावरती पडते. अनेक वैज्ञानिक आले आणि त्यांनी अभ्यास केला त्या जागेचा की ही वीज या ठिकाणी का पडते. तर बांधवांनो, कोणाला याचं रहस्य समजत नाही. अशी ही कहाणी या ठिकाणची, या शिवलिंगाची. तर बांधवांनो, असे हे देवादेव महादेवांची ताकद आहे बघा. या सगळ्या घटना या खऱ्या आहेत. या शिवलिंगला पाहण्यासाठी महाराष्ट्रातून, देशातून अनेक शिवभक्त त्या ठिकाणी जातात आणि त्या शिवलिंगाचं दर्शन घेतात, महादेवांच्या जलाभिषेक करतात. तर सुंदर अशी माहिती आपल्याला जर ही शिवलिंगाची आवडली असेल ना, तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे रहस्यमय व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि बांधवांनो, या महादेवाच्या मंदिराला बिजली महादेव मंदिर म्हणतात बघा, प्रख्यात आहे. आणि आम्हाला शेवटी ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या बघा.